नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अत्यंत उपयुक्त माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होते तेव्हा त्याला आंघोळ का घातली जाते, त्याच्या मागचं कारण काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता कल्पना करा, घरात शांतता पसरली आहे, काही लोक जमलेली आहेत, डोळ्यात अश्रू आणि मनात दुःख आणून ते आता तयारी करत आहेत. नक्की ही तयारी कशाची आहे? तर ही तयारी म्हणजे एका मृतदेहाला आंघोळ घालण्याची तयारी आहे. आता मृतदेहाला आंघोळ का घालायची? ज्या शरीरात आता श्वासही नाही आणि हृदयाचे ठोकेसुद्धा थांबलेले आहेत, तरीसुद्धा इतक्या प्रेमाने आणि अगदी भावनेने आपण त्या देहाला आंघोळ घालत असतो. नेमकं त्याच्या मागचं कारण काय आहे, काही परंपरा आहे की काही सत्य आहे, तेच आपण आज जाणून घेणार आहोत. जसे की उदाहरण, एक घर आहे, त्या घरामध्ये एखादा व्यक्ती मृत पावलेला आहे. आता लोक हळूहळू त्या जमायला लागतात आणि तयारी करतात ती आंघोळीची, म्हणजेच की गरम पाणी, गंगाजल, हळूहळू सगळी स्नानाची तयारी केली जाते. जेव्हा एखादा व्यक्ती मृत्यू पावते ते तेव्हा तर त्याच्या देहाची मातीच होणार असते, तरीसुद्धा त्याला अगदी प्रेमाने आणि सन्मानाने निरोप दिला जातो, आंघोळ घातली जाते. खरं तर ही एक पवित्र विधीच मानली जाते. हिंदू ग्रंथांमध्ये आणि धर्मामध्ये सांगितलं आहे की मृत्यू ही आत्म्याच्या सुरुवातीचं सुरुवात आहे आणि आंघोळ ही त्याची पहिली पायरी असते. आता आपण बघणार आहोत की वैज्ञानिकदृष्ट्याने काय सांगितले आहे. तर बघा, सायन्स म्हणते की मृत्यूनंतर शरीरात काही रासायनिक क्रिया चालू राहतात, त्यामुळे या काळामध्ये शरीराला शुद्ध करणे खूप चांगले मानले जाते. त्याचबरोबर हे आत्म्याला शांती देते अशी सुद्धा मान्यता आहे. आता खरं कारण काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात अनेक ग्रंथ आहेत, त्यापैकी अशी काही मान्यता आहे की मृत्यूनंतर आत्म्याला लगेच आपलं शरीर जे आहे ते सोडा वाटत नाही. काही तास तर काही दिवस त्या देहाशीच तो जोडलेला असतो आणि तो या काळामध्ये आत्म्याला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळण्याची खूप गरज असते. जेव्हा देहाला आंघोळ घातली जाते तेव्हा प्रत्येक थेंब आपण जेव्हा स्पर्श करतो तेव्हा आत्म्याला सांगतो की आता तू मुक्त आहेस, तू तुझा प्रवास पुढे चालू ठेव.
आंघोळ ही फक्त शरीराची शुद्धता नाही तर अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली संस्कृती आहे. वेगवेगळ्या धर्मामध्ये सुद्धा आंघोळ घातली जाते. जेव्हा आपण आंघोळ घालतो तेव्हा सुगंधित तेल लावलं जातं. छान पद्धतीचं प्रेमाने भावाने दोन शब्द का बोलून आपण त्या व्यक्तीला स्पर्श करतो. आपली भावना त्या व्यक्तींसोबत जोडलेली असते. त्यांना योग्य तो सन्मान देतो आणि नंतर आपण त्यांना निरोप देत असतो. खरं तर आपण त्या देहाशी शेवटचा स्पर्शच करत असतो, कारण त्यानंतर तो व्यक्ती आपल्याला कधी दिसतसुद्धा नाही आणि आपण स्पर्शसुद्धा करत नसतो. त्यामुळे सगळेजण अगदी प्रेमाने त्याला आंघोळ घालत असतात. अशा पद्धतीने आपण ही सर्व माहिती हिंदू धर्मानुसार बघितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करून सांगा तुम्हाला हे माहीत होतं का, आणि नसेल माहीत तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.